येणाऱ्या 8 मार्चला महाशिवरात्री उत्सवाला सुरुवात होत असताना याच उत्सवात मोठ्या महादेवाचे दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या अनेक कुटुंबांचा 5 मार्च दुपारी भीषण अपघात घडला. अकोला जिल्ह्यातील मदापुरीसह गोपगव्हाण या गावातील 13 भाविक तवेरा वाहनाने जात असताना मोर्शी तालुक्यात येत असलेल्या शिरखेड नजीक अचानक वाहनावरील संतुलन बिघडल्याने चारचाकी वाहनाने रस्त्याच्या कडेला अनेक पलटी घेऊन या भीषण अपघातात एक भाविक महिलेचा मृत्यू झाला तर अनेक भाविक गंभीर जखमी झाले. नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन सर्वांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले.
महाशिवरात्री पर्वाला सुरुवात झाली असता राज्यातील अनेक भाविक सालबर्डी, पचमढी या मोठ्या महादेवाच्या दर्शनाला जाण्यासाठी आतापासून वारी करतात. मात्र याच दरम्यान मोठ्या महादेवाच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविक भक्तांच्या वाहनाचा मोर्शी amravati महामार्गावरील शिरखेड गावानजीक भीषण अपघात घडला. टवेरा वाहनावरील चालकाचे संतुलन बिघडल्याने चारचाकी वाहन भरधाव वेगाने कठडे तोडून खड्ड्यात अनेक वेळा पलटी झाली. या भीषण अपघातात अकोला जिल्ह्यातील दहिगाव राहणाऱ्या 45 वर्षीय मंगला सतीश चव्हाण या भाविक महिलेचा मृत्यू झाला, तर अनेक भाविक गंभीर जखमी झालेत. मोठ्या महादेवाच्या दर्शनाला 5 मार्च रोजी दुपारी मूर्तिजापूर तालुक्यातील दहिगाव, लोणी, मधापुरी येथील अनेक कुटुंबातील भाविक MH 23 Y 2463 क्रमांकाच्या चारचाकी वाहनाने एकूण 10 भाविक निघालेत. अशात वाहनावरील ताबा सुटल्याने भरधाव टवेरा वाहन काशी नदीच्या जवळील रस्त्याच्या कठड्यावरून पलटी घेऊन अपघात घडला. या घटनेची माहिती मिळताच शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुलेसह व आपले कर्मचारी घेऊन घटनास्थळी दाखल होऊन शिरखेड येथील स्वराज फाउंडेशन या संस्थेच्या 2 रुग्णवाहिका बोलावून जखमींना amravati येथील सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आले. पुढील तपास शिरखेड पोलीस करीत आहेत. या अपघातात अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील मधापुरी, कुलूप, गोपगव्हाण या गावातील चेतन चव्हाण, ऋषिकेश दिलीप सोळंके, अभय चव्हाण, प्रज्वल सोळंके, अमर चव्हाण, अभिषेक दिलीप सोळंके, लखन सोळंके, संदीप चव्हाण असे एकूण 10 भाविक जखमी झालेत. एकाच कुटुंबातील अनेक सदस्य सुद्धा गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना amravati जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे.